नमस्कार, मी तहसीलदार अक्कलकोट. शासनाने दिलेल्या निर्देशानुसार हर घर तिरंगा म्हणजेच घरोघरी तिरंगा या कार्यक्रमाच्या अंमलबजावणीसाठी आज तहसील कार्यालयामध्ये सर्व शासकीय कार्य प्रमुख शासकीय कार्यालय आणि शाळांचे मुख्याध्यापक यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये ठरवल्यानुसार उद्या शासकीय ध्वजावंदनाचा कार्यक्रम झाल्यानंतर तहसील कार्यालय अक्कलकोट ते पंचायत समिती अक्कलकोट या ठिकाणी वाहनांची रॅली काढण्यात येणार आहे. या रॅलीमध्ये शासनाचे विविध उपक्रमांच्या बद्दल जनजागृती आणि स्वातंत्र्याचा हा जो कार्यक्रम आहे तो उत्सव जाहीर उत्सव करणे अशा दोन गोष्टी अभिप्रेत आहेत. तर या कार्यक्रमाचा सर्वांनी लाभ घ्यावा आणि आपला हा स्वातंत्र्य दिन चिरायू होण्या व्हावा यासाठी आपण सगळ्यांनीच यामध्ये सहभाग घ्यावा असे मी आपल्याला आवाहन करतो.
नमस्कार, मी मुख्याधिकारी अक्कलकोट नगर परिषद. शासनाच्या हर घर तिरंगा अभियानाअंतर्गत आपण नगरपालिकेमार्फत शहरामध्ये वेगवेगळे कार्यक्रम राबवतो. उद्या पंधरा ऑगस्ट आहे. उद्या यामध्ये आपण तहसील ऑफिसपासून शहरामध्ये बाईक रॅलीचं आयोजन करणार आहे. साधारण ही साडेनऊ वाजता सकाळी बाईक रॅली आयोजित करण्यात आलेली आहे. तरी शहरातील सर्व नागरिकांना आपण विनंती करतो की जास्तीत जास्त लोकांनी यामध्ये उत्स्फूर्त सहभाग नोंदवावा.